अरे तोही, तुला कृष्णा दिसला का रे?
हो, ते जंगलात गेला.
जंगलात कशाला?
काय माहित.
चाल बरं, आपण दोघं पाहू त्याला. अरे, आता पाहू पाहू थकलो बाबा.
अरे, ते बसलं झाडावर.
अरे हो, तो झाडावर आहे.
हो ना.
अरे कृष्णा, अरे कृष्णा, झाडावर काय करायला लागला कृष्णा? खाली उतर. अरे उतर ना म्हणा खाली.
नाही नाही, मी नाही उतरणार. पण 10 लाखाचा लॉस झाला माझ्या धंद्यात, 10 लाखाचा लॉस झाला मला.
अरे तू धंद्यात लॉस झाला, तू झाडावर बसून काय करायला लागला तू? अरे खाली उतर.
मला इथून उडी मारून जीव द्यायचा.
अरे जीव नको देऊ. आम्ही दोघं तुकले मित्र आहे ना, आम्ही दोघं तुला 5-5 लाख रुपये देतो. अरे धंद्यात चढ उतार येतच असते. चल उतर खाली उतर, आम्ही देतो तुला 5-5 लाख रुपये.
बर.
जीवाचा कुठं काय करत असतात का?
हो ना.